आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खोपोलीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. म्हणूनच खोपोलीचे सौंदर्य अबाधित राखा, DYSP विक्रम कदम यांचे आवाहन. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार खोपोली शहरात सर्व धर्मीय लोक गुणागोविंदाने सर्व सण उत्सवासह शिवजयंती साजरी करत असल्याची परंपरा आजही कायम ठेवली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील इतर ठिकाणी काहीही असो, पण खोपोलीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. म्हणूनच खोपोलीचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी शिवजयंतीला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी शांतता बैठकीत बोलताना केले आहे. शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने खोपोली पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी आयोजित केली होती. या बैठकीला खोपोली नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी पवार, वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता मारुती तांबे, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, शिळफाटा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र फक्के, मनसेचे नेते JP Patil, Manish Khawale, Shiv Sena Shinde गटाचे शहर अध्यक्ष संदीप पाटील, भाजपचे राहुल जाधव, हनुमान मंदिर शिळफाटा अध्यक्ष अमोल शहाणे, खोपोली बाजारपेठ सुनील पुरी यांच्यासह विविध पक्षाचे सामाजिक संघटना मंडळाचे अध्यक्ष उपस्थित होते. खोपोली नगर परिषदेच्या वतीने 19 फेब्रुवारी ही शासकीय शिवजयंती साजरी केली जाते. या दरम्यान खोपोली शहरात अनेक ठिकाणी मिरवणुकाही काढल्या जातात. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासंबंधी सूचना पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी दिल्या. तसेच या दरम्यान शहरात ट्रॅफिक होणार नाही यासाठी पोलिसांना सहकार्य करा असेही आवाहन केले. शांतता बैठकीचे नियोजन गोपनीय विभागाचे सतीश बंडगर, संतोष रुपनवकर यांनी केले होते.
त्याच्यामध्ये कारवाई करणे किंवा ते काढून घेणे अपेक्षित आहे. आणि जी लोक किंवा जे मंडळाचे पदाधिकारी फ्लेक्स लावणार असतील तर त्यांनी कृपया करून परवानगी घेऊन तुम्ही लावा. बऱ्याचदा एखादा व्यक्ती जाता जाता त्याच्यावर काहीतरी ब्लेड मारल, चावी मारल किंवा चुकून काही फ्लेक्स तर एवढे तकलादू असतात की जोरात वारा आला तरी ते फाटून जातात. आणि अशा वेळेला मग काहीतरी वेगळा त्या ठिकाणी इन्सिडन्स क्रिएट करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्याला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे कृपया करून जर अशी काही घटना घडली तर पहिला आमचा प्रश्न असणार आहे की तुमची या फ्लेक्सला परवानगी होती का, नसेल तर पहिला गुन्हा त्याच्यावर दाखल करणं अपेक्षित आहे. आणि नंतर मग कुणी फ्लेक्स पाडला किंवा काय कारवाई झाली, काय त्यांनी काय केलेलं आहे, तर तो पुढचा प्रश्न येतो. त्यामुळे कृपया करून त्या बाबतीत सर्वांनी लक्ष ठेवायचं आहे. आपल्या मंडळाच्या ठिकाणी कोण एखादा व्यक्ती येणार असेल, उदाहरणार्थ मंत्री महोदय असतील किंवा एखादा इतर व्यक्ती येणार असेल की ज्याला बघण्यासाठी लोक गर्दी करू शकतात, तर त्या बाबतीत तुम्ही आगाऊ सूचना देणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपण त्या ठिकाणी प्रॉपरली बंदोबस्त देऊ शकतो. आणि जो सगळ्यात महत्त्वाचा राहतो तो सोशल मीडियाचा. कृपया करून सोशल मीडियावर आक्षेपार्ह स्टेटस टाकणे, आक्षेपार्ह गाणी लावणे किंवा आक्षेपार्ह वक्तव्य करणे ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. विनाकारण अशा प्रकारचे कोणीतरी कुठला तरी एखादा व्यक्ती काहीतरी स्टेटस टाकतो, त्याला आपला खोपोलीतला एखादा व्यक्ती कमेंट करतो, त्या कमेंटवर त्याला दिसतं खोपोलीतल्या अमक्या तमक्या धर्माच्या व्यक्तीने कमेंट केली तर ह्याला पुन्हा रिकमेंट करावी लागते, तो रिकमेंट करतो, त्याच्यावर परत तिसरा खोपोलीतलाच व्यक्ती रिकमेंट करतो. म्हणजे स्टेटस टाकलेलं असतं तिकडं कुठल्या तरी मराठवाड्यातल्या किंवा विदर्भातल्या एखाद्या व्यक्तीने आणि त्याची भांडणं चालली खोपोलीत. त्यामुळं कृपया करून अशा प्रकारच्या गोष्टी होता कामा नये. आपण सर्व जी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहात, जर एखादा व्यक्ती त्याच्यावर कमेंट करत असेल, आपल्या निदर्शनास आलं तर आपण तात्काळ त्याला सांगणं अपेक्षित आहे किंवा किमान आमच्यापर्यंत तरी आणणं अपेक्षित आहे की साहेब अमक्या तमक्या ग्रुपवर किंवा अमक्या तमक्या फेसबुकला स्टेटस आहे, त्याच्यावर अशा अशा गोष्टी चाललेल्या आहेत, जेणेकरून आपण त्याला ती कमेंट डिलीट करायला सांगू शकतो किंवा एखाद्याने काय स्टेटस टाकलेलं असेल तर ते डिलीट करायला सांगू शकतो. त्यामुळे कृपया या बाबतीत सर्वांनी लक्ष देणं अपेक्षित.